तात्या, मला हे लग्न नाही करायचं.
काय? अगं मी पाहुण्याची सबूत दिलाय.
कोंड्याला बोला बाहेर.
गावात कोणी तुला कुत्र तरी विचारतं का रे?
ए दत्त्या, म्या म्हणली का तुला माझ्या प्रेम कर, माझ्या मागे हिंड?
आयुष्य सगळं हे धाकातच जायचंय बघ पोरे.
अरे बापने, बांगड्या बर बांगड्या.
जर तारीख जर नाही मिळाली तर मला तिथं साडी घालून नाचावं लागेल.
हवा काम झालंय, हमें जिंदा रहने दो ये हुस्न वालो.
पिंट्या, पोरी पटवणं सोपं आहे, पण त्यांच्यावर खरं प्रेम करणं अवघड आहे. स्वप्नालीचं माझं प्रेम एकदम पवित्र आहे, अगदी राधाकृष्णासारखं.
गोष्ट लक्षात ठेव, तुझा बाप माझ्याकडे गाणे कळालं का?
मार मार मारून टाक, मारून टाक, मार.
एक तर तुम्ही तुमच्या घरच्यांना विश्वासात घ्या, ते जर मुलं इथपर्यंत आली तर आम्ही त्यांच्यावर काहीतरी कारवाई करू.
आमऱ्या म्हणतात सपने मला मला चॅलेंज करू नको.
तुला दम नव्हता ना, मग तुझ्या नादाला लागायच नव्हतं पाहिजे होतं.
तुला झालेला त्रास आहे म्हणून. जग आपल्याला चुकाचुकी करते.
गिरण कवा सुटणार ग?